नमस्कार मित्रांनो, हुकुमाची राणी या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये इंद्रा आता राणीला घेऊन तो हॉस्पिटलमध्ये आलेला असतो, कारण राणी आता बेशुद्ध पडलेली असते. विक्रांतने गजाला सांगून राणीला एका रूममध्ये कोंडलेलं असतं आणि त्या रूममध्ये गॅस लीक असते, त्यामुळे ती आता बेशुद्ध झालेली असते आणि तिला वाचवायला इंद्रा हा त्या रूममध्ये गेलेला असतो. पण गजा बाहेरून कडी लावतो, कारण हे सगळं करायला विक्रांतनेच गजाला सांगितलेलं असतं. पण कसाबसा आता इंद्रा हा राणीला घेऊन दरवाजा तोडून तो आता बाहेर घेऊन येतो आणि लगेच हॉस्पिटलमध्ये येऊन ॲडमिट करतो. आता राणीची जी परिस्थिती आहे ती खूपच क्रिटिकल आहे. तेवढ्यातच आपण पाहतो आता विक्रांत देखील तेथे आलेला असतो आणि इंद्रा आता विक्रांतकडे पाहतो आणि इंद्राचा रागाचा पाराच तुटतो. इंद्रा आता विक्रांतच्या अंगावर धावून जातो आणि त्याचे कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, आम्ही ज्यावेळी त्या रूममध्ये अडकलो होतो त्यावेळी तू तिथेच होतास. खरं खरं सांग, नेमकं काय झालं होतं आणि आम्हाला आतमध्ये कोंडण्यामध्ये कोणाचा हात आहे? तुझा तर हात नाही ना? असं म्हणून तो आता विक्रांतचे कॉलर पकडतो आणि पुढे म्हणू लागतो, विक्रांत, जर का मला कळालं की या सगळ्यामध्ये तुझा हात आहे तर लक्षात ठेव, तुला ना मी सोडणार नाही. इकडे आता आबा इंद्राला समजावून सांगत असतात, अरे इंद्रा जरा शांत बस, आपण शांतपणे विचार करूया. तर आता इंद्रा देखील आबांना म्हणतो, आबा आता ना विचार करून चालणार नाही. आज राणीचा जीव गेला असता, राणीला कोणीतरी त्या रूममध्ये कोंडलं, एवढी त्याची हिंमत, आणि मला तर असं वाटते ना या विक्रांतनेच हे सगळं केलंय. तर मित्रांनो आता इंद्राने विक्रांतवर विक्रांतवर संशय आलेला आहे. त्यानंतर पुढे आपण पाहतो आता हॉलमध्ये सगळेजण उभे असतात. इकडे आबासाहेब आता म्हणत असतात की जो कोणी आपल्या सुनेवरती सुनेच्या जीवावर उठला आहे ना त्याला तर आपण सोडायचंच नाही. आणि आबा देखील आता रागानेच विक्रांतला म्हणत असतात. तर विक्रांत आणि उर्मिलाची आता बोलतीच बंद झालेली असते, कारण त्यांनी जे कारस्थान केलेलं आहे त्याचा सुगावा आता सगळ्यांनाच लागलेला आहे. तर मित्रांनो येणाऱ्या पुढील भागामध्ये आता इंद्रा हा राणीच्या कोण जीवावरती उठलेला आहे याचा शोध घेऊन तो विक्रांतला चांगलाच धडा शिकवेल. मित्रांनो तुम्हाला मालिकेचा हा ट्रॅक आवडत आहे का? प्लीज कमेंट करून नक्की सांगा.